नमस्कार, मी डॉक्टर मल्लिकार्जुन गंगाराम सुरशेट्टी. आज आपण बोलणार आहोत संघाची सदस्यता आणि गणवेश याबद्दल. हे दोन प्रश्न अनेकांच्या मनात वारंवार येतात. संघात प्रवेश कसा मिळतो आणि गणवेश घालणं अनिवार्य आहे का? तर पहिला प्रश्न आहे, संघाची सदस्यता मिळवण्याची प्रक्रिया काय आहे? संघात येण्यासाठी कोणतेही नावनोंदणी लागत नाही, ना नावनोंदणी, ना शुल्क, ना फॉर्म. संघात आलेला प्रत्येक व्यक्ती जो स्वतःहून शाखेत येतो, सहभागी होतो आणि भगव्या ध्वजाला प्रणाम करतो, तो स्वयंसेवक म्हणून ओळखला जातो. तर संघ हे कोणतीही रजिस्ट्रेशन नाही, तरी एक जीवन पद्धती आहे. जो कोणी राष्ट्र आणि समाजासाठी काही देऊ इच्छितो तो संघाचा भाग होऊ शकतो. म्हणून म्हणतात, संघात यावं लागतं मनानं, फक्त नावानं नाही. तर दुसरा प्रश्न आहे, संघात गणवेश का असतो आणि अनिवार्य आहे का? संघात शारीरिक कार्यक्रमातून एकतेचा, शिस्तीचा आणि समन्वयाचा संस्कार घडवला जातो. त्या भावनेचं प्रतीक म्हणजेच गणवेश. गणवेश घालून उभे असलेला स्वयंसेवक म्हणजेच एकतेचं जिवंत दर्शन. पण लक्षात घ्या, गणवेश अनिवार्य नाही. दररोजच्या शाखेसाठी साध्या कपड्यातही सहभाग घेता येतं. फक्त विशेष कार्यक्रमामध्ये, उत्सवामध्ये गणवेशाचा वापर केला जातो. आणि प्रत्येक स्वयंसेवक स्वतःच्या खर्चातून आपला गणवेश घेतो. गणवेश म्हणजे फक्त वस्त्र नव्हे, तर संघटनेचं, शिस्तीचं आणि सेवाभावाचं प्रतीक आहे. संघ म्हणजे सदस्य संख्या नाही, तर संस्काराची शृंखला आहे आणि गणवेश म्हणजे त्या संस्काराचं दृश्यरूप आहे. आपण सगळेच या राष्ट्रसेवेच्या प्रवासाचा भाग आहोत. चला तर मग आपणही संघाचा एक भाग होऊया. जय श्रीराम, भारत माता की जय.